भाजपाच्या ॲडव्होकेट पूजा सुमन यादव यांचा बहुजन विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश. लोकनेते माननीय आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर आणि युवा आमदार श्री क्षितिज ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये बहुजन विकास आघाडीची वसई तालुक्यातील कार्य व सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित घेऊन पुढे जाण्याची वृत्ती यामुळे भाजपा विरार शहर युवा मोर्चाच्या अध्यक्षा आणि वसई रिक्षा युनियनच्या विरार विभागाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट पूजा सुमन यादव आणि त्यांचे पती श्री विनोद यादव यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. सदर प्रवेशासाठी बहुजन विकास आघाडी झोपडपट्टी सेल अध्यक्ष माननीय श्री प्रदीप मिश्रा यांनी त्यांना मार्गदर्शन केले. सदर प्रवेश प्रक्रिया झाल्यानंतर माननीय आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर आणि आमदार श्री क्षितिज ठाकूर यांनी त्यांचे स्वागत केले आणि भावी कामासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट पूजा सुमन यादव या स्वर्गीय राम सुमन यादव यांच्या कन्या असून त्यांचा वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक 8, 21, 22, 23 आणि 24मध्ये चांगलाच प्रभाव आहे. त्यामुळे त्यांनी बोलताना सांगितले की, मी बहुजन विकास आघाडी या संघटनेमध्ये प्रवेश केला आहे. आता संघटना अजून मजबूत करणे हेच माझे मुख्य उद्दिष्ट आहे. मी माझे कार्य अजून जोमाने करणार, अशी जाहीर प्रतिक्रिया ॲडव्होकेट पूजा सुमन यांनी दिली.